मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, मैदान झालं निमसोडचं बडे बाबा केसरीचं मैदान झालं, पार पडलं. ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होतं आणि त्या मैदानामध्ये तुम्ही आज बघितलं या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील देव बकासुर याने दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की निमसोडची फाटी त्याच्यासाठी लकी तर आहेच, परंतु कुठलंही मैदान असू द्या, जर टॉपचं जर नियोजन असेल तर त्या नियोजनामध्ये तो कसा पळतो सगळ्या महाराष्ट्र बघतो. आज तुम्ही बघितलं निमसोडचं मैदान, सकाळी आपली पंचवीसव्या गटामध्ये बकासूरची गाडी पळाली आणि बकासूरसोबत या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये नाना प्रधान आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचा घोटचा सर्जा पळाला. काय गाडी पळाली. ज्यावेळेस पैरा दोन दिवसापूर्वी झालेला, मी आपले जे विजय मदने आहेत त्यांच्याशी चर्चा केली मगाशी, त्यांना विचारलं की पैरा कधी झाला होता, की त्यांनी सांगितलं की पैरा जो आहे तो दोन दिवसापूर्वी ठरलेला होता. एकदम अचानक पैरा झाला आणि अचानक पैरा झाल्यानंतर सगळ्यांना एक अचंबित केलं या बकासूरने. काय काय पळाला बकासूर आज सगळ्या महाराष्ट्राने बघितला. ज्यावेळेस गट निघाला त्यावेळेस एकच गाडी होती बकासूरच्या गटामध्ये आणि बकासूरने सुट्टाच काढला. एक त्याने दाखवलं, दाखवून दिलं सबंध महाराष्ट्राला की तो संपणाऱ्यातला नाहीये, संपणार नाहीये हा बकासूर. आणि ज्यावेळेस गट निघाला त्यावेळेस सगळा महाराष्ट्र खुश होता आणि चाळीस हजार लोक गटाला त्याचा व्हिडिओ बघत होते लाईव्हमध्ये. आणि ज्यावेळेस तुम्ही बघितलं गट काढला नंतर सेमीला ज्यावेळेस गाडी खाली पळायला गेली त्यावेळेस तुम्ही बघितलं सगळे सगळा एक एक टॉपचा सेमी होता या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील. आत्ता सगळ्या महाराष्ट्रातले जेवढे जेवढे टॉपचे नंदी आहेत ते सगळे टॉपचे नंदी आज या मैदानामध्ये निमसोडच्या सेमी क्रमांक सहामध्ये होते. आणि तुम्ही बघितलं आज बकासूर आज दिले उत्तर, आतून रागवलाय, परंतु असं शेवटी त्यालाही माहीत आहे त्यानं आज प्रेक्षकांसाठी पळालाय. लाखो प्रेक्षकांच्या नजरा आज बकासूरवरती होत्या. सलग दोन मैदानं झाले, बकासूरचा पराभव होता. सगळी म्हणत होती की बकासूरचा पैरा हलका होतोय हलका होतोय, परंतु नाही, शेवटी बकासूर उत्तर देतो. दोन मैदानं जरी हारला तरी तिसऱ्या मैदानामध्ये तो पळून उत्तर देतो आणि एक नंबर करून देतो. असा हा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील एकमेव असा नंदी आहे या बैलगाडा शर्यत क्षेत्रातला देव बकासूर. यांना आज खरंच ज्यावेळेस सेमी ज्यावेळेस निघाला त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं की काय कसला सेमी, कसला टॉपचा सेमी काढला. आणि त्या सेमीमध्ये बकासूरनं पब्लिकनं गाडी होती. तुम्ही बघितलं पुसेगावच्या मैदानामध्ये सुद्धा गाडी पब्लिक नव्हती, थोडीशी गाडी पब्लिकमुळे आत गेली, तिथं आपल्याला नुकसान खायला लागलं. परत न गाडी पेडगावला होती, पेडगावला सेमीला प्रेक्षकांच्यामुळे परत न गाडी आत आली. तिथं आपण बैलांना दोष देत बसलो, परंतु दोष बैलांचा नसतो, प्रेक्षकांच्यामुळे बैलांचं नुकसान होतं. परंतु आज तुम्ही बघितलं जे निमसोडच्या फाटीचं जे मैदान झालं त्या मैदानामध्ये प्रेक्षक त्यांना माहीत होतं आपल्या या बैलगाडा क्षेत्रातला शर्यत क्षेत्रातला देव बकासूर पळतोय, त्याच्यामुळे कोणी सुद्धा तिथं कोणी थांबलं नाही. सगळ्यांना माहित आहे आज बकासूरला गुलाल महत्वाचा आहे. आणि काय सुट्टा सेमी काढला बकासूरने आणि दाखवून दिलं की तो पब्लिकचा ओरिजिनल बादशाह आहे आणि बादशाहच राहील. तुम्ही बघितलं काय आज खरंच एक आनंद अश्रू सगळ्या महाराष्ट्रात येत असतील, कारण की आपले सगळे आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये जेवढे आपली यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे फॅन्स आहेत तेवढे सगळ्यांचे फोन येत आहेत. एक ते डोळ्यातून पाणी येत आहे की कारण की तुम्हाला माहितीच आहे खूप लोकांनी सुद्धा ट्रोल केलं बकासूरला की दोन मैदान हरला म्हणजे संपला नसतो बैल, बैल संपत नसतो कधी. आणि या बैलगाडा क्षेत्रातला ह्या देव देव कधी संपणार नाही. आणि काय आता बोलायला शब्द नाहीत, बघूया आता. आणि ज्यावेळेस फायनल पळून आला त्यावेळेस फायनलला एक सगळ्या महाराष्ट्र बघतच होता, कारण की गाडी होती सहा नंबर तासामध्ये, सगळे महाराष्ट्राचे टॉपचे नंदीसुद्धा त्या फायनलमध्ये होते आणि त्या फायनल एक टॉपचाच होता. परंतु सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा एक नंबर जरी केला कर करतेच गाडी. परंतु काय झालं थोडीशी जरा सेमीमुळे थोडीशी गाडी दोन मैदानामध्ये तुम्हाला माग मगाशी सांगितलं की मार खाल्ली, परंतु नाही, परंतु हा या बकासुर आणि घोटच्या सर्जाने दाखवून दिले की सबंध महाराष्ट्राला की ते काय आहेत या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये. आणि आज सबंध महाराष्ट्र खुश झालाय. मगाशी मी खाली होतो सेमी फायनलला, त्यावेळेस मोहिल शेठ माझ्या शेजारीच होते आणि तुम्ही तो सुट्टीचा व्हिडिओ बघा, आवर्जून बघा. ज्यावेळेस आनंद एवढा मोठा होता त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं की त्यांना पण माहीत होतं या बैलाने काय कमाल केली सबंध महाराष्ट्रात. आणि तो करतोच की एका दोन मैदानं हरलं म्हणून काय तो संपत नसतो, संपणाऱ्यातला नाही आपला बकासूर. आणि आज महाराष्ट्राला पळून उत्तर दिले. आणि जे लोक काही मामांना सुद्धा बोलत होते की मामा पैरा करत नाहीत करत नाहीत, अरे बाबांनो मामा जे आहेत ते आपला चांगलाच पैरा करतात बकासूरचा. काय होते बाकीचे जे पैरे असतात ते पेंडिंगवरती असतात, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना सुद्धा नाही म्हणता येत नाही मामांना. आणि मामांचा आज खरंच मनापासून हार्दिक अभिनंदन, कारण की तुम्हाला माहिती आहे पैरा टॉपचाच होतो बकासूरचा आणि टॉपचाच झाला. आणि आज घोटचा सर्जानं आणि बकासूरनं एक नंबर केला. निमसोड मैदानाचे एक नंबरचे मानकरी झालेले आहेत ते. आणि बाकीचे सुद्धा सगळे नंदी पळाले. सगळ्या नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.